माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद आठवे यांच्या वतीने प्रज्ञा प्रदीप बुद्धविहार येथे हायमास्ट लाईटचे दुरुस्ती काम. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी शहरात कार्यकर्त्यांकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन. 15 जुलै 2025 रोजी माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी शहरात विविध कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. तर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते मिलिंद आठवे यांनी पाथरी शहरातील गौतमनगर येथील प्रज्ञा प्रदीप बुद्धविहार येथील बऱ्याच महिन्यापासून बंद पडलेले हायमास्ट लाईट हे या प्रशासनाकडून होत असलेले दुर्लक्ष लक्षात घेऊन मिलिंद आठवे यांनी स्वखर्चाने हायमास्ट लाईटचे दुरुस्ती काम करून घेतले. या हायमास्टचे उद्घाटन 15 जुलै 2025 रोजी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असल्याचेही मिलिंद आठवे यांनी सांगितले. मिलिंद आठवे यांच्या वतीने करण्यात आलेल्या हायमास्ट लाईट दुरुस्तीचे कामाने बुद्धविहारमध्ये उजेडाचा लखलखाट झाला. यावेळी भदंत शरणानंदजी महाथेरो व गौतमदादा साळवे व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावरती जिव्हाळ्यात प्रेम करणारे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. मिलिंद आठवे यांच्या या कामाबद्दल सर्वांनी यांचे आभार मानले.
अभिवादनशीलस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णं सुखं बलं. यं दुन्निमित्तं अवमंगलं चेव चामनापो सकुनो सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं कत्तं बुद्धानुभावेन विनासमेन्तु. यं दुन्निमित्तं अवमंगलं चेव चामनापो सकुनो सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं कत्तं धम्मानुभावेन विनासमेन्तु. यं दुन्निमित्तं अवमंगलं चेव चामनापो सकुनो सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं कत्तं संघानुभावेन विनासमेन्तु. एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा. एतेन सच्चवज्जेन सब्बदुक्ख सब्बभय सब्बरोगो विनाशतो. एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका जय हो, सबका विजय हो. सर्वांची उन्नती प्रगती हो, संतती संपत्तीचा तुमच्या वाढ हो. साधू, साधू, साधू. बोलो बुद्ध भगवान की जय. बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर की जय. तुमचा विजय हो.
बाबासाहेब दुर्राणी साहेब.
15 तारखेला येणार, 15 तारखेला.
असं, असं, बाबाजानीला.
हां.
त्याचा आशीर्वाद नेहमीच आहे माझ्या तोंडातून, बरं का. मी मरेपर्यंत ते माझ्या हृदयातच राहणार. त्यानं मला इथं बसवलं आहे.
हां.
त्याला कसं सोडू शकतो मी? सबका विजय, सबका विजय, बाबासाहेबचा विजय हो, त्याची उन्नती प्रगती हो.
साधू, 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 साधू.
पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या 15 जुलै 2025 रोजी त्यांचे कार्यकर्ते आज आपल्या समोर आहेत. बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी शहरात त्यांचे कार्यकर्ते उपक्रम राबवित आहेत. आज आमच्यासोबत मिलिंद आठवे साहेब आहेत.
मिलिंद आठवे साहेब यांनी आज पाथरी शहर बुद्धविहार येथे थायमस लाईटचं एक काम सुरू केलेलं आहे. आपण त्यांचे कार्यकर्ते आणि सोबतच आमचे गौतमदादा साळवे आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आज पाथरी शहरामध्ये बुद्धविहार येथे काम जे सुरू आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगणार?
आदरणीय बाबाजी साहेब यांनी 2007ला बौद्धविहाराचं बांधकाम केलं. पूर्ण वॉल कंपाऊंड हे त्यांच्या हातावर झालेले त्यांच्या निधीतून आणि हा हायमिस्ट त्यांनीच फिट केलेला होता. परंतु ज्यावेळेस नगरपालिकेवर प्रशासन लागू झालं, आम्ही येऊन त्यांना अर्ज दिले, त्यांना जाऊन बोललो की या बौद्धविहारामधले लाईट चालू करा, पण त्यांनी काय मनावर घेतलं नाही. आज रोजी बाबाजानी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा विकासाचा वारसा हाती घेऊन आमचे मित्र, आमच्या गौतमनगरचे मिलिंदराव आठवे यांनी स्वखर्चातून हे हायमास्ट लाईटचं काम केलेलं आहे.
आज आपल्या बुद्धविहार येथे मिलिंद आठवे साहेब यांनी थायमस काम केलेलं आहे. आपल्याला काय?
जे बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, समाजासाठी अनेक प्रकारचे जे कार्य करतात, असे जे नेतेगण जगामध्ये आधी प्राप्त झाले पाहिजे की जेणेकरून ते देशाचे, समाजाचे आणि तुम्हाला सांगतो धर्माची सुद्धा अगदी उन्नती प्रगती होऊ शकते. आणि म्हणून माझी इच्छा आहे की अशा माणसाला नेहमी नेहमी प्रत्येक अगदी गोष्टीमध्ये विजय प्राप्त झाला पाहिजे.
साधू, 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 साधू. आठवे साहेबांनी माननीय बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, कारण हा सामाजिक क्षेत्रामध्ये काम आहे आणि म्हणून भंते शरणानंद यांची इच्छा आहे की त्यांची दीर्घोत्तर अशीच प्रगती होत राहू आणि त्यांच्या हातून असे अनेक प्रकारचे चांगले काम होत अशी भंतेजीची मनोमन इच्छा आहे. आणि जोपर्यंत समाजातील नवयुवक असे समोर येणार नाहीत तोपर्यंत भंतेजींना आज या ठिकाणी 52 वर्ष या ठिकाणी पराकाष्ठा करून या समाजासाठी या ठिकाणी एक फार मोठी जागा दिली आहे, उपक्रम राबवण्यासाठी दिली आहे. त्या ठिकाणी भंतीचं काही म्हणजे समाजासाठी पूर्ण दान आहे. त्यावेळेस या तरुण पिढीनं यासमोर येऊन कोणीही ते ह्याच्यातले असते म्हणून मिलिंद आठवे साहेबाचा उपक्रम बाबाजानी दुर्राणी साहेबाच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला आहे आणि तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि जोपर्यंत तरुण पिढी समोर येणार नाही तोपर्यंत या बुद्धविहाराचा विकास होणार नाही. कारण लक्षात ठेवा की तरुण
नाही समाजाचे होऊ शकत आणि देशाचे बी क्रांती होऊ शकते.
एकत्र आले तर काहीही करू शकतात. आणि एवढं पाथरीला हे जे बुद्धविहार आहे एवढी जागा कुठेही नाही. ही शरणानंद भंते यांनी या ठिकाणी 52 वर्ष काष्टा करून कमाई केली आहे. ते कुठेही असले, शिरलो असले ना जालन्याला राहिले तरी त्या ठिकाणावर म्हणतात की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे सुरक्षित राहिलं पाहिजे, तरुणांच्या हाती गेलं पाहिजे, मला काही गरज नाही, कारण शेवटी समाजासाठी मी केलेलं आहे. परंतु या ठिकाणी दुर्लक्षित होत आहे, म्हणून आठवे साहेबांनी त्यांनी आशीर्वाद देऊन उपकृत करावं असं मी त्यांना विनंती करीत आहे.
गौतमनगर येथील बुद्धविहार येथे हे जे थायमास काम चालू आहे, माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद आठवे साहेब यांच्या वतीने या कामाची सुरुवात करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून, म्हणजे बऱ्याच महिन्यापासून हे थायमस बंद झालेले होते. प्रशासक लागले असल्यानं याच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. पण माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद आठवे यांनी हा उपक्रम राबविला आणि आज बुद्धविहार येथे त्यांच्या वतीने थायमस लाईटचं काम चालू करण्यात आलेलं आहे. त्यांच्या ह्या कामासाठी इथल्या नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.